राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामींच्या मनाचे श्लोक या पवित्र ग्रंथाच्या नावावरून आता वाद पेटलाय. मनाचे श्लोक या नावानं शुक्रवारी प्रदर्शित होणाऱ्या मराठी चित्रपटावर हिंदू जनजागृती समितीनं संत परंपरेचा अपमान केल्याचा आरोप करत संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. या पार्श्वभूमीवर हिंदू जनजागृती समितीनं तहसीलदारांना निवेदन देत चित्रपटाचं नाव तत्काळ बदलण्याची मागणी केली आहे. मागणी मान्य झाली नाही तर हा चित्रपट बंद पाडू असा इशाराही दिलाय. मनाचे श्लोक राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामींच्या संत परंपरेतील अमूल्य ग्रंथ या पवित्र नावाचा वापर व्यावसायिक फायद्यासाठी केल्याचा आरोप करत हिंदू जनजागृती समितीनं तहसीलदार स्वप्नील पवार यांना निवेदन सादर केलं. समितीच्या म्हणण्यानुसार हा ग्रंथ केवळ धार्मिक ग्रंथ नाही तर हिंदू समाजाच्या श्रद्धेचं प्रतीक आहे. मात्र या नावाचा वापर करून बनवण्यात आलेला चित्रपट मनोरंजन आणि प्रसिद्धीच्या हेतूनं संत परंपरेचा अपमान करतो असा आरोप करण्यात आला आहे. समितीनं पुढं सांगितलं की चित्रपटामध्ये दास हा शब्द अपमानास्पद पद्धतीनं वापरला गेला असून तो धार्मिक भावनांना ठेच पोहोचवणारा आहे. तसंच सर्वोच्च न्यायालयाच्या लालबाबू प्रियदर्शी विरुद्ध अमृतपाल सिंग या खटल्याचा दाखला देत धार्मिक ग्रंथाच्या नावाचा व्यावसायिक वापर करता येत नाही असं स्पष्ट करण्यात आलंय. भारतीय न्याय संहिता कलम दोनशे नव्याण्णव नुसार धार्मिक भावना दुखवणं हा अजामीनपात्र गुन्हा आहे, तर सिनेमॅटोग्राफ कायदा एकोणीसशे बावन्नच्या कलम पाच ब नुसार अशा चित्रपटांना प्रमाणपत्र देऊ नये असं समितीचं म्हणणं आहे. या निवेदनावर तहसीलदार स्वप्नील पवार यांनी आपली मागणी तत्काळ राज्य शासन आणि सेन्सॉर बोर्डकडे पाठवली जाईल असं आश्वासन दिलंय. या प्रसंगी शिवानंद स्वामी, किशोर घाटगे, अशोक गुरव, दिलीप भिवटे, प्रकाश कुलकर्णी, प्रशांत पाटील, गजानन तोडकर, महेंद्र अहिरे, मनोहर सोरप, शशी बिडकर यांच्यासह हिंदू जनजागृती समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते.